बाई चिंगी कवाची गेली, एक दोन घंट्यापासून गहू भरले असं बाई सगळे. आता मी आणू तर लागते तिला. पोरा का गेम खेळतो रे. काकू कुठं गेली? गहू भरू राहिली का?
खत्म,
अय चिंगे,
bye bye, tata, good bye, गया.
काय पाटील होत तुला?
अगं पाऊस आला काय? पाऊस आला काय? हा, असं कोण उठीत ग?
काय पाटील होत?
अगं ते
खाली म्या माशाची भाजी केली, भाकरी केल्या, सगळं करून ठेवलं. म्हणलं गहू भरून आणती का नो खाली चला म्हणलं जसं धरू लागावीला तर ही पसरली.
अगं का अगं झोपली नव्हती मी, हे भरीत होते. मला हे आभाळ येऊ राहिलं, पटपट भरून घेते.
पाहिलं म्या किती भरत होती तर ते डोळे पाय कशी लाल चटक झाली झोपा घेऊ घेऊ.
आहे पाय ना किती गोळा केले मी. अगं असे पांगेल होते पुरे. आता मी पाय किती गोळा केले, ते झापण नाही मला, तरी बी मी गोळा केले.
एक पोता अजून घरात नाही आणलं.
आता मी का माणूस आहे का? आपली माणसं घरी येईन तेव्हा घेईन मधी.
एका घंट्यामध्ये बारा तेरा भाकरी केल्या, माशाची भाजी केली, भात केला, पोरांना खाऊ घातलं, झोपी घातलं, मग वर आले.
तू निस
तर तो चालू झोपा घेणे इथं.
तू अगं तू काय म्हणे, तू नुसती म्हणे गोळा करून ठेव, मग मी गोळा केले आणि जसे पडले होते लगेच डोळा लागला, डोळा लागला, झोप लागली.
पाहिले किती डोळे लागले ते लाल चटक झाले. हे असे बाई आ, करा तर कराय ना, पुन्हा वर येऊन झोपा घेतील, पुन्हा नवऱ्याला चुगल्या करतील.
गप्पा दे ना.
उठ लवकर आता, धर लवकर.
तसं का झोपू देत नाही बाई. दिवसा चैन नाही, रात्री चैन नाही, नुसतं मागच लागत मागच लागत.
आवर आव फोन पाहायला ऐकली टाइम ठेवते खाली डबड.
आता पोराड किती वाजले, किती वाजले?
मी सांगते ना, आठ वाजले. हा
घड्याळ येते का तुला?
नाही मग
चल आताशी साडे दहा वाजले.
आवर आहे बाई, तो नवरा तिथं आडू राहिला भाकर खायसाठी.
धर रे आबळ आलं. कवाच यायचं खाली, नुसती मी स्वयंपाक करते स्वयंपाक करते म्हणती, काही ना काही केलं काय माहित खाली.
बाई सगळं करून आला आता कर तूच होतं, मी सगळं स्वयंपाक करून आले आणि तू ये पडला जाय.
बोली केली होती मी स्वयंपाक करेन आणि तू गोळा कर.
No, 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 no.
मला नको सांगू, मी बी चालले, मी माझ्या नवऱ्याला फोन लावते, मी चालले पिक्चर पाहायला.